हे मस्त असे पेड्यासारखे बेसन लाडू, वा काय जबरदस्त झालेत, बिलकुल रेलत नाहीत, परफेक्ट झालेले आहेत. तर आपण हे 1 किलो बेसन लाडू बनवलेले आहेत, एकदम परफेक्ट झाले. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल हे मेजरमेंट घेऊन तुम्ही बनवा, असंच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तसं, तर तुम्हाला नक्की जमतील आणि तुम्हाला खूप आवडतील. एकदम सोपी रेसिपी आहे, बघू शकता. वा मस्त अशा पेड्यासारखं झालेलं आहे, बघू शकता. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि अशाच पद्धतीने बनवा. आणि व्हिडिओ आवडला तर तुम्हाला नक्की आवडेल, आवडला तर लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दिवाळीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर काय असतं ना, बेसन लाडू बनवताना कधी ते रेलतात, कधी लाडू बनत नाहीत, तर कधी असे खाताना टाळूला चिकटतात. तर हे असे मी बनवलेत, अशाच पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा, एकदम व्यवस्थित जमतील. आज आपण बनवतोय बेसन लाडू. या अगोदर मी डाळ भाजून दळून त्याचं पीठ बनवून अजून साखरेचं पण त्याचा भुरा बनवून व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तर आपण आज साखर ही पिठी घेऊन आणि बेसन पीठ दळलेलं घेऊन बनवत आहोत. तर हे वजनी माप सांगते अगोदर. तर हे अर्धा किलो बेसन आहे, 350 ग्रॅम साखर आहे आणि हे 200 मिली म्हणजे 200 ग्रॅम तूप आहे. आणि कपाचं प्रमाण तर 4 कप बेसन आहे, 2 कप साखर आणि हे 1 कपाला थोडं कमी आपण तूप घेतलेलं आहे. तूप घेताना वितळून घ्यायचं आहे आणि साखर पण दळल्यानंतरच मोजून घ्यायची आपल्याला.
तर एकदम मस्त बनतात, टाळ्याला चिकटणार नाहीत, रेलणार नाहीत, अशा पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर आपली साधी सोपी नेहमीची रेसिपी आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर कढई ठेवली आता तापण्यासाठी. तर आपल्याला तूप टाकून घ्यायचे सर्व बाजूने. 3 चमचे तूप टाकले, जास्त सर्व नाही टाकायचे एकदम. आपल्याला बेसन टाकायचे. त्याला गाठी फोडीत फोडीत आपल्याला भाजून घ्यायचे. गॅस वाढवायचा नाही जास्त. परत 2 चमचे तूप टाकायचे. तर आता अजून तूप घालायचे. आता 3 चमचे घातले. थोडं थोडं करूनच तूप घालायचे आपल्याला. अजून तूप घालायचे. छान सुवास येतोय पिठाचा. हे राहिलेलं तूप आपल्याला टाकायचे.
तर जसं पीठ भाजत आलंय तसं असं ओलं ओलं व्हायला लागले, तूप सोडायला लागले पीठ. सुरुवातीला पीठ तूप घेत असतं, आता जसं भाजेल तसं तूप सोडतं. हे बघू शकता आता मस्त सुवास येतो पीठ आणि तुपाचा. छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे पीठ. ह्या लाडूमध्ये पीठ हलवण्याचं थोडंसं हात दुखून येतो, पण नंतर तयार झाल्यावर मस्त पेड्यासारखे झाले की मन खुश होऊन जातं. हे वितळलेलं नाही आहे तूप. आता परफेक्ट झालेले. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला ताटामध्ये काढून घ्यायचं. आपल्याला ताटात काढून घ्यायचं आहे. आणि आपलं पीठ ऑलरेडी रवाळ आहे, त्याच्यामुळे त्याला दूध वगैरे टाकण्याची गरज नाही.
जर बारीक दुकानातून पीठ आणलेलं असेल तर त्याला थोडंसं अर्धा कपाचा अंदाज पाणी टाकून किंवा दूध टाकून हलवायचं. म्हणजे पीठ भाजल्यानंतर थोडासा असा शिंतोडा द्यायचा हळूहळू 2-3 वेळा थोडा थोडा, आणि पीठ छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले लाडू रवाळ बनतात. पण हे पीठच मुद्दाम लाडूसाठी थोडंसं जाडसर आणलेलं आहे दळून. आता ह्याला कोमट होऊ द्यायचं आणि नंतरच साखर मिक्स करायची. आता हे पीठ कोमट झालेलं आहे, थंड जरा कोमट आहे तोपर्यंतच त्यामध्ये साखर मिक्स करायची. अजून थोडंसं जास्त आहे गरम. परत काय होतं, थोडं जास्त गरम जर असेल तर साखरेला पण पाणी सुटतं. अजून 5 मिनिट ठेवूया. आता मस्त कोमट झालेले. पीठ भाजायला किती वेळ लागला सांगायचंच राहिलं, तर 22 मिनिट लागले मला. मीडियम म्हणजे लो फ्लेमवरतीच भाजलं मी. ह्यामध्ये थोडीशी अशी एक अर्धी गाठ वाटते ती त्या फोडून घ्यायचे. आणि आता साखर घालायची. असं वाटतं जास्त होईल साखर, पण नाही, घ्यायचं आहे सगळं. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे. ते असं वाटतं अगोदर कोरडं आहे, पण हातात घेतलं की बरोबर ते व्यवस्थित. आपल्याला गार्निशिंगसाठी पिस्त्याचं काप.
तुम्हाला जर वेलची आवडत असेल तर वेलची पूड घातली तरी चालेल. हे असे छान लागतात. ह्याला ड्रायफ्रूटची पण गरज नसते. बघू शकता मस्त झालेलं, बिलकुल रेलत नाही आणि आपल्या टाळ्याला पण चिकटणार नाही खाताने. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व बनवून घ्यायचे आहेत पटापट. तर बघू शकता मस्त असे तयार झालेले आहेत, बिलकुल रेलत नाहीत काही नाही. छान असे आपले हे बेसनाचे लाडू तयार आहेत. तर हे प्रमाण वापरून तुम्ही ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. 1 किलोचं बरोबर 1 किलो लाडू बनतात हे. तर तुम्हाला कसे वाटले लाडू कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर एक फोडून दाखवते. वा, बघू शकता मस्त असं झालेलं आहे. एकदम असे पेड्यासारखे झालेले आहेत लाडू. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका फराळाच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. दिवाळीच्या सर्वांना खूप एकदा शुभेच्छा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.